मी त्या ठिकाणी वरती विकास गाढवे आम्ही त्या ठिकाणी वरती स्वीकारण्यासाठी गेला असताना मी त्या उभं राहिले होते, तिथं मी उभा राहिलो होतो आणि त्या ठिकाणी समीर वाव्हळ त्या ठिकाणी आला आणि डायरेक्ट छाती धरली आणि मला मारना असा गपुचा मारला छातीत आणि त्या ठिकाणी बाजूला ढकलून द्यायचं काम केलं. आणि याचं कारण असं की मी गावात त्या ठिकाणी चेअरमनच्या पोस्ट टाकत असतो आणि पोस्ट टाकत असताना त्या ठिकाणी कुठेतरी याचा कुसूर काढायचा इथं आणि हा बराबर तडाख्यात सापडला इथं या सभेत आणि त्या ठिकाणी मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी मला मारण्यात आलं. आणि त्या ठिकाणी त्याची मिसेस जी आहे ती PDC बँकेत लाभार्थी आहे आणि त्याच्या दोघं बापल्या तिथं त्या ठिकाणी पुरस्कार घेण्यासाठी वरती होतं आणि त्या ठिकाणी मी असताना मला त्या मारहाण झालेली आहे, याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे यांची दादागिरी या ठिकाणी आहे. यापुढे हा असाच आमच्या गावात पण दादागिरी करीत असतो का तर या ठिकाणी लाभार्थी आहे आणि त्या ठिकाणी पाठीशी घातलं जातं वरच्या लेवलला आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या गरिबांसाठी या ठिकाणी ते गावात पण त्रास करत असतात. अशा पद्धतीने या ठिकाणी लाभार्थी असल्यामुळं हा जाणीवपूर्वक त्रास देण्यात येतो का तर आम्ही तुमचं काम करतो आणि त्याला एक वरचे पाठीशी घातलं जातं त्याला पण. या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.